आम्ही कथा लिहितो. फळ्यावरील दिलेले मुद्दे वाचल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये एक विचार मालिका तयार होते आणि त्या मुद्द्यानुसार एक गोष्ट आपल्या मनामध्ये निर्माण होते. तर मुद्द्यावरून ही गोष्ट कशी घडली असेल हे पुढील चित्रांवरून पाहूया. एक घनदाट जंगल होतं. त्या जंगलामध्ये अनेक प्रकारचे प्राणी राहत होते. एक वाघ आणि त्याचं पिल्लू म्हणजे त्याचा बछडाही त्याच्याबरोबर राहत होता. जंगलातले इतर प्राणी जसे आवाज काढतात तसे आवाज आपल्या पिल्लांनाही काढावं असं त्या वाघाला वाटायचं. आपलं पिल्लू काही इतर प्राण्यांप्रमाणे बोलत नाही हे वाघोबाच्या लक्षात आलं. मग आता काय करावं बरं? वाघोबा ठरवतो की आता आपल्या पिल्लाला बोलायला शिकवण्यासाठी कुणाची तरी नेमणूक करूया. मग त्याला मांजर दिसते. बरं बरं झालं की आता या मांजरीची नेमणूक म्हणजेच वाघाची मावशी हिची नेमणूक बोलायला शिकवण्यासाठी करूया असं वाघोबानं ठरवलं. मग काय, मांजर त्या बछड्याला बोलायला शिकवते. कसं बरं शिकवते? म्याव म्याव म्याव. पिल्लूही पाठीमागून म्याव म्याव असं बोलायला लागतो. हे ऐकून वाघोबा फारच वैतागतो आणि आता काय ह्या मांजरीच्या हातून या पिल्लाला शिकवण्याचं होणार नाही हे वाघोबाच्या लक्षात येतं. आता पिल्लाला बोलायला शिकवण्यासाठी गाढवदादा येतात. बघा हा, गाढवदादा कसं बरं बोलायला शिकवतात या पिल्लाला.
गाढवदादाचे हे ओरडणे पाहून वाघोबाला वैताग येतो आणि पिल्लूही खूप त्याच्या मागून ओरडून हैराण होते. मग वाघोबा काय या गाढवदादाची हकालपट्टीच करतात. गाढवदादानंतर तिसऱ्या वेळी आता या पिल्लाला बोलायला शिकवण्यासाठी वाघोबा बैलाची नेमणूक करण्याचं ठरवतात. मग काय, बैलसुद्धा मोठमोठ्याने डिरकी घेतो. हा आवाज पाहून वाघोबा खूपच वैतागतो आणि सर्वांनाच नापास करून हा बोलायला शिकवण्याचा धडा इथंच थांबवतो. एक दिवस काय झालं, हे एकटंच पिल्लू जंगलात फिरायला गेलं. फिरता फिरता इकडं तिकडं एकटंच सैरभैर होऊन फिरत होतं. कारण नेहमी आपला वाघोबा असतो सोबत. आज मात्र ह्या पिल्लानं धाडस केलं एकटं बाहेर फिरण्याचं. हे बछडं एका शिकाऱ्याच्या नजरेस पडलं. शिकाऱ्याच्या हातात काय बंदूक होतीच. हे सावज बघून शिकाऱ्याला आनंद झाला आणि बरोबर त्या पिल्ल्यावर बंदुकीचा नेम धरला. याची चाहूल ह्या बछड्याला लागली आणि शिकाऱ्याला पाहून या बछड्यानं मोठी डरकाळी फोडली. वाघाच्या पिल्लाची ही डरकाळी ऐकून शिकारी तिथून धूम ठोकतो. हा प्रसंग वाघोबा पाहत असतो, कारण आपल्या पिल्लाच्या शोधात तो जंगलात आलेला असतो. डरकाळी ऐकून खूप खूप खुश होतो हा वाघोबा आणि खुशी खुशीनं आपल्या बछड्याजवळ जातो. कथेचे कल्पनाचित्र आपल्या मनामध्ये तयार झाल्यानंतर आपण ही कथा कशी लिहायची हे पाहूया. प्रथमतः या मुद्द्यावरून आणि प्रसंगावरून लक्षात आलं असेल की ही कथा कशाविषयी आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम या कथेला आपण शीर्षक सुचवायचं आहे. इथं मी शीर्षक घेतलेलं आहे बघा, शिकला बछडा बोलण्याचा धडा असं हे शीर्षक इथं या कथेला दिलेलं आहे. कथा लिहित असताना ती व्यवस्थित परिच्छेदामध्ये मुद्देसूद अशी एकसंघ अशी मांडायची आहे. तर या कथेमध्ये मी एकूण सहा परिच्छेद केलेले आहेत.
पहिल्या परिच्छेदामध्ये जो मुद्दा आहे घनदाट जंगल आणि पिल्लू आणि वाघ या संदर्भात ते जंगलामध्ये कसं फिरतं याविषयी आपण कल्पना करून तो प्रसंग तिथं मी वर्णन केलेला आहे. दुसऱ्या परिच्छेदामध्ये मांजर दुसऱ्या परिच्छेदामध्ये मांजरीचं येणं आणि शिकवणं इथं मी वर्णन केलेलं आहे. तसेच लेखनामध्ये योग्य अशा विरामचिन्हांचा वापरही केलेला आहे. त्या वाघोबा आणि मांजर मावशी यांच्यातील संवादही तिथं विरामचिन्हांचा वापर करून लिहिलेला आहे. पुढील परिच्छेदामध्ये गाढवदादा येतात, त्यांचं शिकवणं, त्यापुढील परिच्छेदामध्ये बैलाचं शिकवणं हेही इथं वर्णन केलेलं आहे. पुढील प्रसंग हा वेगळ्या परिच्छेदानं मी दाखवलेला आहे. पिल्लू एकटं फिरत असतं जंगलातून आणि शिकारी यातील प्रसंग तिथं वर्णन केलेला आहे. आता शेवटचा परिच्छेद उरतो, तिथं आपल्याला कल्पकतेनं त्या कथेचा शेवट करायचा आहे. तोही परिणामकारक होण्यासाठी आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. अशा प्रकारे कथा लिहिली पाहिजे.